ओम शांती. आज आहे एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीसची साकार मुरली. आजचं महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही खरे खरे राजऋषी आहात. तुमचे कर्तव्य आहे तपस्या करणे. तपस्येनेच पूजन लायक बनाल. आजचा प्रश्न आहे, असा कोणता पुरुषार्थ आहे जो कायमसाठी पूजनीय बनवतो? उत्तर आहे, आत्म्याची ज्योत जागृत करण्याचा किंवा तमोप्रधान आत्म्याला सतोप्रधान बनविण्याचा पुरुषार्थ करा तर कायमसाठी पूजनीय बनाल. जे आता चुका करतात ते खूप रडतात. जर पुरुषार्थ करून पास झाला नाहीत, धर्मराजाकडून सजा खाल्लीत तर सजा खाणारे पूजले जाणार नाहीत. सजा खाणारा तोंड वर करू शकणार नाही. ओम शांती. रुहानी मुलांप्रती रुहानी बाबा समजावून सांगत आहेत. सर्वप्रथम तर मुलांना समजावून सांगतात की स्वतःला आत्मा निश्चय करा. आधी आत्मा आहे, नंतर शरीर आहे. बाबा म्हणतात, बरीच मुले लिहितात, लक्ष्मी मोठी की सरस्वती मा मोठी? लक्ष्मी तर एक असते, श्री नारायणांची. जेव्हा महालक्ष्मीची पूजा करतात तेव्हा तिला चार भुजा दाखवतात, त्यामध्ये दोघेही येतात. वास्तविक त्याला लक्ष्मी नारायणाची पूजा म्हटले पाहिजे. चतुर्भुज आहेत ना, दोघेही एकत्र आहेत, परंतु लोकांना काहीच माहीत नाहीये. बाबा म्हणतात, आता तुम्ही मुले जाणता विश्वाचा पिता कोण आहे. स्वतः म्हणतात, मी सर्व आत्म्यांचा पिता आहे, तुम्ही सर्व माझी मुले आहात. बाबा म्हणतात, शिवबाबा तर आहेत निराकार, सुप्रीम सोल. त्या आत्म्यांचे नाव आहे शिव. आत्म्यावर नाव एका शिवबाबांचेच आहे. बस ते आहेत परम आत्मा परमात्मा, त्यांचे नाव आहे शिव. बाकी जे काही खंडीभर आत्मे आहेत त्या सर्वांच्या शरीराची नावे ठेवलेली आहेत. शिवबाबा इथे राहत नाही, ते तर परमधामवरून येतात. शिव अवतरण देखील आहे. बाबा म्हणतात, तुम्ही जाणता अर्धा कल्प आहे ज्ञान आणि अर्धा कल्प आहे भक्ती, मग असते वैराग्य.
बाबा म्हणतात, मुलांसाठीच वडील किती मेहनत करत असतात, मुलांसाठीच गुरुकडे जातात, साधूंकडे जातात, काहीतरी करून मुलगा व्हावा. कारण समजतात की मुलगा झाला तर त्याला आपण आपली जायदाद देऊन जाऊ, मुलगा झाला तर त्याला आपण वारसदार बनवू. तर बाबा कधी मुलांच्या मुलांना दुःख थोडेच देतील, अशक्य आहे. तुम मात पिता असे म्हणून किती टाहो फोडत असतात, तर मुलांचे रुहानी बाबा सर्वांनाच सुखाचा रस्ता सांगतात. सुख देणारे एक बाबाच आहेत. दुःख हरता सुख करता एक रुहानी बाबा आहेत. बाबा म्हणतात, शिक्षा देखील अनेक असतात. काही मुले चुका करतील, बाबांनी सांगितलं, मग ते खूप रडतील, मग पद देखील भ्रष्ट होईल, तोंड वर करू शकणार नाही. म्हणून बाबा म्हणतात, गोड गोड मुलांनो, पुरुषार्थ करून पास व्हा, जेणेकरून अजिबात सजा भोगावी लागू नये, तेव्हाच पूजनीय देखील बनाल. शिक्षा भोगली तर मग थोडेच पूजले जाल. तुम्हा मुलांना खूप पुरुषार्थ केला पाहिजे. आपल्या आत्म्याची ज्योत जागृत करायची आहे. आता आत्मा तमोप्रधान बनली आहे, तिलाच सतोप्रधान बनवायची आहे. आत्मा आहेच बिंदू, एका ताऱ्याप्रमाणे आहे, त्याचे दुसरे कोणतेही नाव ठेवू शकत नाही. मुलांना समजावून सांगितले आहे की काहींना त्याचा साक्षात्कार झाला आहे. स्वामी विवेकानंद आणि रामकृष्ण परमहंस यांच्याविषयी सांगतात, त्यांनी पाहिले रामकृष्ण परमहंस यांच्या मस्तकातून प्रकाश निघाला, ती तर आत्माच निघते. विवेकानंदांना वाटले की तो प्रकाश आपल्यामध्ये विलीन झाला. आता आत्मा काही येऊन अशी विलीन थोडीच होऊ शकते, ती तर जाऊन दुसरे शरीर घेते. बाबा म्हणतात, तुम्ही जाणता आता आपण पुन्हा आपल्या नवीन घरी जाणार आहोत. चक्र पुन्हा हुबहू रिपीट होईल ना? ही बेहदची फिल्म आहे, ही बेहदची फिल्म आहे, बेहदचा स्लाइड शो आहे. बेहदचे बा, बेहद बाबांचे बनलो आहोत तर परमानंद झाला पाहिजे. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मात पिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते.
धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, जसे बाबा सदैव मुलांच्यासाठी सुखदायी आहेत असे सुखदायी बनायचे आहे. सर्वांना मुक्ती, जीवनमुक्तीचा रस्ता सांगायचा आहे. दुसरी पॉइंट आहे, देही अभिमानी बनण्याची तपस्या करायची आहे. या जुन्या छीछी दुनियेपासून बेहदचे वैरागी बनायचे आहे. आजचं वरदान आहे, प्रत्येकाच्या विशेषतेला स्मृतीमध्ये ठेवून फेथफुल बनून एकमत संघटन बनविणारे सर्वांचे शुभचिंतक भव. प्रत्येकाच्या विशेषतेला स्मृतीमध्ये ठेवून फेथफुल बनून एकमत संघटन बनविणारे सर्वांचे शुभचिंतक भव. स्पष्टीकरण आहे, ड्रामा अनुसार प्रत्येकाला कोणती ना कोणती विशेषता अवश्य प्राप्त आहे. त्या विशेषतेला कार्यामध्ये लावा, तसेच इतरांच्याही विशेषतेला बघा. एकमेकांशी फेथफुल राहा म्हणजे विश्वासू बनून राहा, तर त्यांच्या गोष्टींचा भाव बदलेल. जेव्हा प्रत्येकाच्या विशेषतेला बघाल तेव्हा अनेक असूनही एक असल्याप्रमाणे दिसाल. संघटन एकमत होईल. कोणी कोणाविषयी निंदात्मक गोष्ट ऐकवली तर त्याला टेका देण्याऐवजी म्हणजे प्रोत्साहन देण्याऐवजी ऐकविणाऱ्यांचे रूप परिवर्तन करून टाका, तेव्हा म्हणणार शुभचिंतक. आजचं बोधवाक्य आहे, श्रेष्ठ संकल्पांचा खजिना हाच श्रेष्ठ प्रालब्ध अथवा ब्राह्मण जीवनाचा आधार आहे. श्रेष्ठ संकल्पांचा खजिना हाच श्रेष्ठ प्रारब्ध अथवा ब्राह्मण जीवनाचा आधार आहे. आजचा अव्यक्त इशारा आहे, अशरीरी व विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. अशरीरी व विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. स्पष्टीकरण आहे, जर सेकंदामध्ये विदेही बनण्याचा अभ्यास नसेल तर अखेरचा क्षण देखील युद्धातच जाईल. आणि ज्या गोष्टीमध्ये कमजोर असाल, भले स्वभावामध्ये, संबंधात येण्यामध्ये, संकल्प शक्तीमध्ये, वृत्तीमध्ये, वायुमंडलाच्या प्रभावामध्ये, ज्या गोष्टीमध्ये कमजोर असाल त्याच रूपामध्ये जाणून बुजून माया देखील शेवटचा प्र-, पेपर घेईल. म्हणून विदेही बनण्याचा अभ्यास खूप जरुरी आहे. अच्छा, ओम शांती.